हॅाटेल महालक्ष्मी
व्हेज-नॅानव्हेज. हे यार चला की पाटकिरी, आतलं वड्डे हॉटेल का बघितलं होतं का नाही?
हा चल चल, आलो आलो.
भैया, एक बिस्तरी द्या टेबलला.
अरे सांगतोय ना, इथं नाही ती.
मग चिकन तंदूर तरी असेल की.
बोला, काय खायचं तुम्हाला?
मटन टिक्का रान.
आणि चिकन तंदूर.
मटन टिक्का रान आणि चिकन तंदूर मिळेल ना.
अरे हो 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 शेठ, ऐका, आपल्या हॉटेलची स्पेशल महालक्ष्मी थाळी एक आणि तवा मच्छी एक.
बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तंदूर रोटी, चपाती, काय लावू सांगा.
बाजरीच्या भाकरीच लावा.
ठीक आहे, हो सर. एक दहा मिनिटात जेवण होतं सर.
मग ऐका की, एक काम करता का?
बोला की.
मग स्टार्टरला काय काय आहे?
मसाला पापड, सोयाबीन चिल्ली, पनीर चिल्ली.
मसाला पापडच लावा एक.
पाठवतो लगेच.
अरे हे नाही पटलं का आपल्याला?
का रे, काय झालं?
आपलं काय खायचं ठरलेलं?
थांबा, सगळे गाणे वाजते.
मला बी ती चिकन तंदूर खायचं होतं का.
आणि काय तर एक ही एक ती.
ए घ्या तर पापड खावा नाही तर झापड खावा.
झापड? अरे मुद्दा राहिला बाजूला आणि काय खातो पापड?
ए यार चला आपलं महागारी.
आलं का? दहा मिनिटं दम निघन का नाही तुला?
असं काय करणार आहे दहा मिनिटात?
थांबल्यावर कळलंच की तुम्हाला. थाप्पाय डायरेक्ट.
आता आलोयस तर थांबा अजून दहा मिनिटं, बघू काय धप्पा आहे ती.
तू म्हणतोय म्हणून बसलोय.
शपथ यो ही एक आहे होय.
झाल्या का बत्त्या गुल? हा
हा.
हा.
ओके, तुझं मटन टिक्का रान आणि तुझं चिकन तंदूर. ए ओके, ही तवा मच्छी, कडक मच्छी, चिकन बिर्याणी, ओके अंडा बॉईल आणि ही कोशिंबीर, सुकट फ्राय. आणि वाडा ना मग कुणाची वाट बघताय?
नादच खुळाला का?
आणि पब्लिक गोळा.
ऐका, मटन टिक्का रान आणि चिकन तंदूर
हा.
हा.
भेटतंय का आपल्या हॅाटेल महालक्ष्मी व्हेज-नॅानव्हेजला?
भेटायला का भेटतय.
भेटतोय का? भेटतोय.
हारला का मग पैसे? हा.
देतो का पैसे? माझं नका का मन मगत जाऊ तुम्ही.
लयच मोठं म्हणायला का तुझं.
आणखी काय आणायचं तुम्हाला?
नाही नाही, काय नाही.
सावकाश जेवा, काय लागलं तर आवाज द्या.
बर बर, चालतंय.
रेट किती झाले आपले?
फक्त अकराशे नव्याण्णव रुपये झाले.
अरे पैसेच पडले लाग कुठं तरी. अरे बिल दे रे तवर, राशीनला गेलो देतो.
अबे साले.
खराब हो जाएगा मैं माँ.